नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत हॉटेल स्टाईल मसाला पाव. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. त्यासाठी लागणार आहे पावजोडी, बारीक चिरलेला कांदा, ढोबळी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, एक लिंबू. हे सर्व बारीक चिरून घ्यायचं आहे. हळद, लाल मिरची पावडर, बटर, पावभाजी मसाला तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता, मीठ, तेल. चला आपण करूया. आता आपला पॅन गरम करायला ठेवला आहे, गरम झाला आहे. आपण त्यात थोडं तेल घालून घेऊया आणि त्याच्यामध्येच आपण थोडं बटर घालायचं आहे. तेलामध्ये थोडं बटर घालायचं नेहमी, नुसतं बटर घातलं तर ते जळतं. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत 2-3 चमचे कांदा. हे आता थोडं आपण परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ढोबळे आणि त्याच्यात आणि टाकणार आहोत टोमॅटो. आता हे थोडंसं घालून परतून घ्यायचं. हे आपलं असं परतून झालं आहे. तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मसाले, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला. पावभाजी मसाला थोडा जास्त टाकायचा. आपण हे परतून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून थोडंसं वाफ यायला ठेवणार आहोत. त्यात थोडं मीठ घालणार आहोत चवीनुसार. आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, थोडंसं शिजून घ्यायचं हे.
आता आपण बघूया, हे 2 मिनिट आपण झाकून ठेवलं होतं. हे बघा, छान आपलं शिजलं आहे. आता आपण थोडंसं त्याला मॅश करून घ्यायचे. जसं पावभाजीला मॅश करून घेतात तसं आपण त्याला मॅश करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळणार आहोत, जेणे आपली पाव bhaji चटपटीत चमचमीत लागेल. कोणाला किती आंबट हवे त्यानुसार तुम्ही लिंबू पिळू शकता. इथं मी पिळला आहे एक अर्धा लिंबू. त्याच्यामध्ये आता आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यावर पाव घालून घेणार आहोत. आणि हे असंच आपण उचलून हे असं गरम करणार आहोत. थोडा वेळ आपण असं भाजून घेऊ. आपली मसाला पाव चटपटीत चमचमीत तयार आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यावर थोडंसं कांदा आणि कोथिंबीर टाकून घेऊ. मग आपला खाण्यासाठी मसाला पाव तयार, रेडी. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.